जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आशा दिवस साजरा करण्यात आला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान आरोग्य विभाग यांच्या वतीने घेण्यात आलेल्या कार्यक्रमात आशा वर्करांसह गट प्रवर्तक महिलांचा सन्मान करण्यात आला आहे. तसेच त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा याकरिता रांगोळी स्पर्धा, गीत गायन स्पर्धा यांसह विविध स्पर्धांचे या निमित्ताने आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांसह तालुक्यातील आशा वर्कर व गट प्रवर्तक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज जो आहे तो आशा दिनाच्या निमित्ताने आपल्या धुळे तालुक्यातील सर्व आशा भगिनी आणि गटप्रवर्तक भगिनी या इथं जमलेल्या होत्या. ॲक्च्युली आशा दिवस जो असतो तो एक डिसेंबर रोजीच साजरा केला जातो, परंतु आशांच्या संपामुळे या कार्यक्रम सादरीकरणासाठी आपल्याला थोडा उशीर झालेला आहे नक्कीच, परंतु तरी शासनाने त्याची वेळीच दखल घेऊन आणि आशांचा जो गुणगौरव समारंभ आहे तो या ठिकाणी नियोजित आयोजन करण्याचं नियोजन केलेलं आहे. आपल्या ज्या आशा आणि गटप्रवर्तक असतात त्या ज्या आहेत त्या आपल्या गावस्तरावर सर्व गरोदर मातांपासून बच्चूंपासून सर्व ज्या सेवा आहेत, विविध आजार असतील, विविध साथीचे आजार असतील, त्याच्यामध्ये आपण कोरोना काळात पण आपण बघितलं आहे सगळ्यांनी की कोरोना काळात पण ज्या ठिकाणी आपले जवळचे कुटुंबीय पोचू शकत नव्हते तिथं या गटप्रवर्तक ताई आणि आशाताई आपल्या कोरोनासाठी रुग्णांसाठी त्या तिथपर्यंत पोचत होत्या, त्यांना सगळ्या सेवा देत होत्या. इतकंच नव्हे की ज्या ठिकाणी आपले जवळचे नातेवाईक आपल्याला अग्निडाग देण्यासाठी तयार नव्हते अशा वेळीसुद्धा या आशाताईंनीच धाव घेऊन आणि अशा रुग्णांना त्यांनी सेवा दिलेली आहे. खरोखरच त्यांना मानाचा मुजरा आहे आणि अशा आशाताईंचा आणि गटप्रवर्तकांचा सन्मान करणं हे आमचं आद्य कर्तव्य समजून आज धुळे जिल्हा परिषदचे आमचे सर्वांचे लाडके डॉक्टर सचिनजी बोडके सर, जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा आज धुळे तालुक्यामध्ये आशा डे साजरा केला आहे. त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांचे आशांचे आणि आपल्या ज्या गटप्रवर्तक भगिनी आहेत त्यांचे पुन्हा एकदा त्यांना अभिनंदन, शुभेच्छा देऊ इच्छितो.